धुळे पोलिसांच्या खाकीतील माणुसकीने जिंकली मने! अधीक्षक श्रीकांत धीवरेंच्या नेतृत्वात सलोख्याचा धुळे पॅटर्न यशस्वी. अचूक नियोजन, प्रभावी संवाद आणि चोवीस तास दक्षतेमुळे गणेशोत्सव व ईदे मिलाद ठरले अविस्मरणीय. नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव. सण उत्सवांच्या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे हे पोलिसांसाठी एक मोठे आव्हान असते. मात्र जेव्हा हे आव्हान कुशल नेतृत्व, अचूक नियोजन आणि समाजाच्या सहभागाने पेलले जाते, तेव्हा एक नवा आदर्श निर्माण होतो. नेमका हाच आदर्श धुळे जिल्हा पोलीस दलाने पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्या खंबीर नेतृत्वाखाली घालून दिला आहे. गणेशोत्सव आणि ईदे मिलाद या दोन्ही मोठ्या सणाचे शांततेत आणि अभूतपूर्व उत्साहात यशस्वी आयोजन करून धुळे पोलिसांनी केवळ आपली जबाबदारीच पार पाडली नाही, तर नागरिकांची मने जिंकली आहेत. शहरात एकाच वेळी दोन प्रमुख सण आल्याने परिस्थिती संवेदनशील होण्याची शक्यता होती. मात्र पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी सुरुवातीपासूनच नियोजनाची सूत्रे आपल्या हाती घेतली. त्यांनी केवळ बंदोबस्ताचा आराखडा कागदावर न ठेवता प्रत्यक्ष मैदानात उतरून हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजांच्या नेत्यांशी, मंडळांच्या कार्यकर्त्यांशी आणि प्रतिष्ठित नागरिकांशी थेट संवाद साधला. अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासारख्या सक्षम अधिकाऱ्यांची टीम तयार करून त्यांनी जबाबदारीचे विकेंद्रीकरण केले. त्यांच्या या विश्वासपूर्ण संवादामुळेच मुस्लिम बांधवांनी ईदे मिलादची मिरवणूक पुढे ढकलण्याचा सामंजस्यपूर्ण निर्णय घेतला, जो या संपूर्ण यशस्वी आयोजनाचा पाया ठरला. धीवरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पोलीस दलाने शहराला जणू अभेद्य सुरक्षा कवच पुरवले होते. सणांच्या काळात प्रत्येक महत्त्वाच्या चौकात, संवेदनशील ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात होता. पोलीस अधिकारी आणि अंमलदार केवळ आपली ड्युटी बजावत नव्हते, तर ते नागरिकांशी आपुलकीने संवाद साधून सणाचा आनंद द्विगुणित करत होते. स्थानिक गुन्हे शाखेने पडद्याआड राहून समाजकंटकांवर करडी नजर ठेवली होती. पोलीस अधीक्षकांचे संपूर्ण जिल्ह्यावर बारकाईने लक्ष असल्याने कोणतीही अनुचित घटना घडण्यास वावच मिळाला नाही. या अथक परिश्रमामुळेच दोन्ही सण कोणत्याही गालबोटाशिवाय मोठ्या आनंदात पार पडले. आपले सण सुरक्षित वातावरणात साजरे करता आल्याने धुळे शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी प्रचंड समाधान व्यक्त केले आहे. या यशाचा सिंहाचा वाटा पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा आहे, अशा भावना अनेक नागरिकांनी व्यक्त केल्या. दोन्ही समाजांनी दाखवलेल्या समंजसपणासोबतच पोलिसांच्या या सकारात्मक आणि कर्तव्यदक्ष भूमिकेमुळेच हे शक्य झाले. नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे मनापासून आभार मानत त्यांच्या कामगिरीला सलाम केला आहे. धुळे पोलिसांनी तयार केलेला हा सलोख्याचा धुळे पॅटर्न राज्यासाठी निश्चितच एक आदर्श उदाहरण बनला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मैं डॉक्टर सरफराज अंसारी. पिछले छः तारीख को गणेश विसर्जन का त्यौहार मनाया गया और आठ तारीख को पूरे ज़िले के अंदर पैगंबर जयंती की मिरवणूक जुलूस निकाली गई. मैंने देखा कि पूरे ज़िले के अंदर, सिर्फ धुलिया शहर नहीं, पूरे ज़िले के अंदर बहुत शांतता के साथ में दोनों त्यौहार मनाए गए. हिंदू मुस्लिम के अंदर भाईचारगी दिखाई दी गई. दोनों समाज ने, हिंदू और मुसलमान दोनों समाज ने एकोपा दिखाया. किसी भी तरीके से कहीं भी किसी भी समाज को, किसी भी मजहब को छेड़ने की कोशिश नहीं की गई है. समाज ने जितना एकोपा दिखाया है, उसी तरीके से पुलिस प्रशासन ने भी बहुत चुस्ती और फुर्ती के साथ में अपने फर्ज को अंजाम दिया है. पूरे शहर के अंदर और जिले के अंदर कहीं भी कोई भी तरीके का गालबोट नहीं लगा है. अभी तक के कोई कंप्लेंट नहीं है. हम पुलिस प्रशासन का और हिंदू और मुसलमान समाज दोनों का आभार मानते हैं. हम शुक्रिया अदा करते हैं कि इसी तरह के से अगर से सारे त्यौहार मनाए गए तो धुलिये के नाम के आगे जो कलंक लगा है वो मिट जाएगा. और हम ऐसी ही उम्मीद करते हैं, आशा करते हैं कि आने वाले सालों के अंदर, आने वाले त्योहारों के अंदर इसी तरह के सण साजरा किया जाए.
नमस्कार, मी डॉक्टर दीपा नाईक, सामाजिक कार्यकर्ता. आपण बघितलं असेल, सत्तावीस तारखेला गणेश आगमन ते सहा तारखेला गणेश विसर्जन. विसर्जन मिरवणूकसुद्धा ही खूप सुरळीत पार पडली. आठ तारखेला मुस्लिम बांधवाचा ईद ए मिलादची जुलूस जो होता तो पण खूप शांततेत पार पडला. मी धुळे जिल्ह्याच्या वतीने, धुळे शहराच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांचे खूप खूप आभार मानते. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये अजय देवरे अपर पोलीस अधीक्षक, राजकुमार उपाशे उपविभागीय अधीक्षक आणि एल सी बीचे पी आय श्रीराम पवार, श्रीकांत देवरे यांच्या मार्गदर्शनातनं या अधिकाऱ्यांनी त्यांना खूप खूप मार्गदर्शन करून जनतेचे सहकार्य केले, खूप चांगला बंदोबस्त ठेवला आणि धुळे शहरा शहराच्या सगळ्या जनतेचे खूप खूप सहकार्य केले. मी ह्या लोकांचे स प्रथम आपल्या धुळे क्राईम न्यूजच्या माध्यमातून त्यांचे खूप खूप आभार मानते, त्यांना खूप खूप धन्यवाद देते. आणि धुळेकर जनतेला पण हे सांगू इच्छिते की धुळे जनतेने सुद्धा हे दाखवून दिलं की हिंदू आणि मुस्लिम हे एकोपाचं एक त्यांनी खूप चांगलं उदाहरण धुळे शहराला दिलेलं. असेच उत्सव आम्ही आनंदात आणि शांततेत पार पाडू, याच्याही पुढे ही आमची जबाबदारी असेल जनतेची. असे सण आम्ही उत्सवाने पार पाडू अशी आम्ही ग्वाही देतो आणि धुळे शहराचं नाव हे आम्ही सोनेरी अक्षरात कसं लिहिलं जाईल यासाठी पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो. मी पुन्हा एकदा प्रशासनाचं आणि संपूर्ण मीडियाचं खूप खूप अभिनंदन करते आणि धन्यवाद देते.